हॅलो नमस्कार. तर आम्ही आता आलो आहे सोनक्याला आणि हे बघा हे तलावाचं पाणी वाढले. मध्ये कमी झालं तर आता अजून गेल्या वेळेस आम्ही आलतो ना, तर त्याच्यापेक्षा जास्त वाढले पाणी, है ना संचित? आणि सगळीकडे हिरवळच हिरवळ. संचित बसलाय आमचा. काय करतोय रे? ऊन नाही काय सुद्धा, ऊन कमी आहे एकदम. आणि इथून आम्ही खाली सुद्धा गेलो नाही, कारण इतकं पाणी वाढलंय ना, त्यामुळं खाली इथून आहे बघा, इथून पायऱ्या ते उतरून जायचं सुद्धा धाडस होणार, पाणी बघूनच भीती वाटायला लागली.
आणि मी नवीन सँडल घेतले.
त्यामुळे आम्ही बाहेरूनच लांबूनच बघतोय.
मम्मी,
बोल की, काय म्हणतोय?
मी नवीन सँडल घेतले.
संचितचे सँडल बघा, हे संचितचे सँडल आहे जे संचितनं जबरदस्ती घेतलेत, नाही नाही म्हणलं तरी. कुठून घेतलेत रे?
डीमार्ट.
आणि वाढवून घेतलेत. निघू चला.
आहे की बरोबर सर, देऊ टाकून.
काय
डीमार्टची कालची पावती आहे.
काय दाखवू? किती ठेवायचे
टोटल मारून बघितली
आहे का बरोबर?
नाही का?
मग बरोबर असणार चल. पण कधी
मला राहू द्या खेळायला.
चल चल चल.
आता आलो आम्ही घरी आणि येऊन बसलो होतो, तसं उशीर झालं. नारळ काढायचे आहेत आणि इथे सीताफळ आहे, सीताफळाला सीताफळ नाहीत घेऊन जाण्यासारखे. आणि इकडं शहाळ्याचे नारळ आहेत, ते काढायला चाललो आहे आम्ही. संचित आमचं जेवण करत बसला, येताना त्याच्यासाठी टिफिन घेऊन येत असतो. बघा पाऊस पडलाय बहुतेक इकडं भरपूर. थांबा थांबा, मी येते पहिलं, मला तर येऊ द्या. आपण झाड लावलेलं काय हात लावलेला आलं का मोठं? तेवढंच आहे की. संचितच्या स्कूलमध्ये काय होतं,
एक पेड माफी
एक पेड माँ के नाम, तर ते हे आम्ही लावलं होतं. भरपूर लागलीत की नारळ. हे अलीकडचे शाळेचे नारळ आहेत, काढा.
भरपूर लागले आहे ना.
हा
ही 2-3 मला तर वाटायला लागले.
शाळेचे नाही, हे पण इथले छोटावाला तो
ते मोठे का नाही, ते वेगळे व्हायला लागले.
काय व्हायला लागलाय, तो पण आहे हो, ते पण आहेत.
होय, ते बी नाही काढू.
5 काढा हे इथले आणि ते तो एक, आणि हलवून थोडंसं तरी पण बघा. हे तर 100% शाळाचे नारळ आहेत हे वाले, हे 4 इकडे आहेत का बघा, इकडं आहेत पण हे खूप लहान आहेत अजून.
हलवता येत नाही त्याला. ते लहान आहे. ते हा हे नाही लहान
नाही लहान आहेत अजून. एक बापरे किती नारळ लागायला लागलेत ना सगळीकडं हेच, सगळीकडे हेच आहे.
आहे. चल चल.
मी तोडू का? येतात का हाताला?
काय करू, काढू का कसं?
हलवून तर बघा, एक पहिलं काढून बघूया,
काढल्यावर त्याला कानाजवळ न्यायला लागते.
एक हलवून बघा.
तुला आणू का स्टूल लोकडाचा?
तुला नको का?
मी आणतो चल.
लाकडाचं नाही तो स्टीलचा आहे की, ते लाकडाचा कुठे तो मोठा धरा मिळाले बघून.
ते आहे की ते आता TV पुढचं नाही रे.
तरी बघा खुर्चीवरून काय काढता येणार, त्यामुळे आता स्टूल आणाय गेलेत. त्यांच्या हाताला येणार आणि मला उभा करायला लागलेत.
माझ्या तर हातापासून भरपूर उंचच्या उंच नारळ. हे छोटी छोटी झाड आहेत अजून ह्यांना अजून नाही. आणि मी गेल्या वेळेस दाखवलं होतं बघा. बघा हे छोटं झाड होतं ना, तर ह्या छोट्या झाडाला नारळ होता ना, तर तो खारुट्या असतात ना, तर त्या खारुट्याने पाडला. आणि आम्ही चहापत्ती द्यायला गेलतो, इथं आहे ते चहापत्ती सांगत असते, त्यांची चहापत्ती दिल्या, मला हळदी कुंकू लावला होता. तर हे बघा, हे नारळ मी एक काढलंय. आता ह्याच्यात पाणी आहे का पहिलं बघायचं. आणि बाकीचे तिथे चार चार नाही, किती राहिले? चारच राहिले, चार नाही पाच आहे. आणि ह्यात पाणी असेल तर मग बाकीचे काढायचे. तोपर्यंत चूल राहू द्यायचं, बघू पाणी आहे का. ओके, मग पण नाही, तिकडे पण लागले म्हणताय का पिवळं पिवळं
हे इथनं दिसतंय घट तो.
वाटतंय पाणी असेल, कारण हे आहे ना चाकून असं कट होत नाही निभार असला, एकदम शाळेचं पाणी आहे. 50 रुपयाला एक नारळ झालाय ताकद आला. हे
आहे काय?
एक नंबर. आता हे का उभा थोडा काढा. देखो किती चांगलं कासलाय सगळ्यांना, पाणी जास्त निघतंय मला माहितीच होतं. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे? एकदम बरोबर परफेक्ट टायमिंगला काढलाय आपण नारळ. चला पिऊन आता बाकीचं राहिलेलं काढू.
पीक येणे एक कुठं असं कर कसं जरी असलं तर.
शाळेत पाणी कुठं गोड असतं तो. हे बघा अशी मेहनत करून काढलं आणि कसलीच मला तयार नाही आतमध्ये, कोवळा नारळ आहे ना, असंच पाहिजे खरं तर. आता आम्ही बाकीचे 3-4 आहेत ते काढतोय. सगळं पसारा. काय म्हणतो नको का रे, पी ना, हे तर वेगळंच आहे, एनर्जी ड्रिंक आहे किती, तुला काही समजतं काय? ग्लासमध्ये बसलं असतं का तुम्ही म्हणताय ग्लासमध्ये मस्त बसलं, चांगले आहेत की.
ते कापायला घेते का लय फिरवायला बाकी फिरवत घे.
काय करवत कुठं आहे, आहे का?
ठीक आहे, वरती आहे ट्रेमध्ये कापड गुंडाळायला मागं.
हां हां, हे पटकन येत आहे ना, त्याने फिरवायला लागते.
का किती बघ.
चांगले आहेत की. विकतचं 50 रुपयाचं नारळ घेऊन तर एवढं पाणी प्यायला मिळतंय का? किती पाणी निघालं. आणि काय काय नारळामध्ये अजून जास्त असतं पाणी. का पुढच्या आठवड्यात पुढं जाणार 100%.
काय पुढे
पुढं म्हणजे शाळेच्या पुढं मलाही तयार होणार जास्त.
चिंचा बी काढायची असतात बघ लागले.
नाही बाबा चिंता, कच्च्या कशाला ते, कच्च्याचा काय उपयोग नाही.
वाळवायची.
ते त्यांच्या वाळवायच्या आणि पुन्हा फोडायच्या असं वाटलं.
हो, बी तर तयार झाले का त्याच्या आतमध्ये? थांबा आले, थांबा. तर ते बघा, दोन काढले आम्ही नारळ आता आणि दोन ठेवले. आता एक पिणार आहे आणि एक घरी घेऊन जाणार आहे. आणि मोठा एक स्टूल आहे आमच्याकडे स्टीलचा, स्टीलचा नाही म्हणजे आहे स्टूल असं मोठा. तर त्या स्टूलवर उभा राहून इकडचे नारळ काढणार आहे. बघू आता, प्रयत्न करू.
कांदे आले ते.
आलेत काय वांगे? बघू काय आहेत का.
हा बघ की कांदे पण.
अरे काहीच नाही की याच्यात, कांदा नाहीच वाटतं तो. छोटे ते कांदे, लहान लहान. तेच हे बघू, लहान आहेत एकदम खायला, कोवळे कोवळे. इथं वांगी, वांगी तर काय कशासाठी ठेवलेत काय माहिती वांगी. ते वांगे पण चांगले नाहीत.
त्यासाठी आणू का?
हो, आणा की. नाही चांगले काय सुद्धा वांग्यातली का? नाही नाही, काय सुद्धा चांगले नाहीत. एकदम घाण असे वांगे आहेत, बघून त्यांना घ्यावं असं सुद्धा वाटत नाही. आणि नवीन होते तेव्हा चांग म्हणजे असे छान होते. आता आता ह्यांना काय झालं काय माहिती वांग्यांना. तर या झाडाचे कसे आहेत बघू. हे बघा, इथे काय हे असं वेगळंच दिसायला आहे. त्यांना बघून घेऊच वाटत नाही मला तर वांगे. आणि किडाय पण लागलेत. काय तर कमी पडलं असेल बहुतेक.
मम्मी, इकडे या.
हा.
लय भारी जोक आहे.
जोक.
लवकर ये इकडं. लय भारी.
नाही चांगली, काय घ्यावी असं वाटत नाही, घ्यावं असं वाटत नाही बघून वांगी. कांदे पण छोटेच आहेत.
घेऊन टाक सगळं दोन तीन आले.
लहान आहेत, त्याच्यात काहीच नाही त्याच्यामध्ये.
आता हे मम्मी.
बोल ना.
आता ऐका पप्पा, पंदे बोल पंदे.
कंदे.
आप कितने गंदे दिखते.
नाही चांगला. काय काय?
पप्पा, पंदे बोल पंदे.
कंदे.
आप कितने दिखते गंदे.
आणत किती काठी मग जावा.
ते तर नाही थोडं दोन.
हो, ह्याच्यावर उभा राहून आता, ह्याच्यावर उभा राहून नारळ काढायचा प्रयत्न.
काय काय?
ह्याच्यावर उभा राहून नारळ काय?
हा, भरली.
नाही नाही, संचितच्या बरमोड्याचे आहे ते नाळे. ओझं आहे काय त्याच्यात? हे असं वारवड तयार करायला लागलेत काही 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 ठिकाणी. तर त्याच्यासाठी आणले आता आम्ही औषध येताना. तर ते वाटेकर आहेत, त्यांना द्यायचं आता. घेऊन या काठी. एकच नारळ आहे काढला आणि हा चिंचा तर काढायला लागलेत अजून. कच्च्या आहे, आंबट आहे जास्त, तरी पण आपल्याला थोड्याशा घ्यायला लागलो. राहू दे, जास्त खात नाही कोण. कशाला काढताय काय माहिती. ते अंजीर काढा, अंजीर काढा, अंजीर. एवढं खाणार आहेत काय भाऊजी?
काय पटपट येतो दोन दोन
हां, सांची आता गेली चितुंब्याला, सांची येईपर्यंत वाळून जायचे चिंता. आधीच एवढ्या एवढ्या बारीक आहेत, बघू किती लहान आहेत त्यांना. ह्या काय राहायच्या आहेत येईपर्यंत सांची एकदम मोठ्या पण झाल्या नाहीत अजून. हां, हे बघ पडलं. पाच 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 काढू नका, पानं पडायला लागले सगळे. उचलायचं कोण? मी उचलायचं मी. ते अंजीर काढा म्हणते तर. हां,
करू दे.
कट्ट्यावर ठेवाय. मिठू माऊली तू कशा
अंजीर अंजीर बघ पिकायला पाहिजे ना.
बघू तर काढून एक. आपण येईपर्यंत राहणार आहे का नंतर?
काय
हां, कुत्रा आहे काय?
पाणी लागा नाही.
पानं नाही, नुसतंच लाकडं आहे आणि लाकडाला अंजीर लागायला लागले. कसं काय पानं लागणार आहेत?
कुठलं होतं काढ?
ते वरती किती येते, इथून 6 दिसायला लागलेत की हे तिकडचे 4.
ठीक आहे, आता चेकायचं आता ठेवलं हाताला येत
बघा तर एक काढून बघू खाऊन कसं आहे.
ते काढू का?
हां बघा एक. हां बघा तर, नाजूक आहे एकदम आहे ना झाड याचं. इथं आमचं असं आहे, त्याला कुठं बी ना मोबाईल शिवाय काय
नवीन सँडल.
दाखवले किती सँडल, नवीन नवीन सँडल. आणि नारळाचं पाणी आम्ही पिलो होता. निघतंय का? याचं केसराचं ओझ होतंय ना, उगाचच घेऊन जायचं,
तर एवढं त्याच्यापेक्षा आपलं
काढून इथल्या इथं टाकून द्यायचं. त्या मशीननं किती सोपं आहे आतापर्यंत.
कुठल्या एका
मशीननी त्या आपण पण एक मशीन घ्यायला पाहिजे तसले.
मग काय ते मिळते की विकत आणून घ्यावं एक लागेलच आता नारळ वाढायला लागेल.
मग तेच की तसलं घ्यायला पाहिजे.
शेजानं काढत निघालं किती
स्क्रूड्रायव्हरने काढा की हातावर येईल ते कस. आणि त्याला धारच नाही ना, नुसतंच घेतलाय मोठ्याच्या मोठं. काय धार आहे का त्याला?
घेतलेलं कुठलं आहे मोठं दादा मटण कापायचं
त्याने मटण कापेल का? कसलं मोठ्याच्या मोठं आहे ते.
ठीक आहे, असं निघायचं झालं की थोडंच वेळ नको नको झालं काय एकच नाही, दोन तीन असल्यावर अपदायचं एका अपदायला काय झालं की हो अर्धा तर निघाले आता.
ते दुसरं एक आहे की कोयता, तो आणू का? फुटेल.
ए परी तुला ते देऊन
काय झालं? काय काय द्यायचं?
ते फवारायला आणले ते पुन्हा झाली वाटतं खेळायला.
अच्छा ते होय, जाईल ती पण परत है ना. देऊ का तिला?
घेऊन टाक त्यातलं पिशवी सकट देऊन टाक
अर्धी टाकू म्हणू का?
मधल्या दारात देऊ.
मधल्या दारात
संपवायला लागतोय लगेच. एक आपण एवढं सगळे त्या दिवशी किती 20-16 काढले होते ना.
हे तुला काढतो म्हणजे तुझ्या ह्याच्यावर येणार नाही, बॅगमध्ये येणार पडतंय ते किती वेळ केला अजून काय करतो लय भारी डोक्यात आणायला विश्वासच नाही हो नवरा.
बॅगमध्ये पडत नाही, पडतेच किती पण आहे की नारळाचं पाणी बघ. होय.
पेपर आणला, एक पेपर आम्हाला कशा इथंच आहे.
उठ ना काहीतरी बघ. ए दरवाजा कसा आपटायला लागला. ए बघ, ए बघ, वारं सुटले, आबाळ आहे. 1:30 वाजत आले दुपारचे. ऊन कमी झाले तोपर्यंत आणायची काय कणस जाऊ पुरी. भांड मला बघायचं होतं, ते मातीचं इथं आहे का तिकडं आहे काय मला कळायचं नाही भांड.
हिने विचारायचं कोणी हिने ठेवलंय,
नाही नाही तिकडंच आहे, इथं नाही म्हणजे तिथंच आहे, पण तिथं ठेवलंय कुठं तरी ते भांड.
त्याच्यात ठेवलं असेल.
कुठं ठेवलंय काय माहिती, पण ठेवलंय कुठं तरी.
आता फोन करून विचार घेऊन जायचं असेल घेऊन
नको कशाला आण कुठ एवढं सामान कुठं ठेवायचं, कुठं घेऊन जायचं.
चला घेऊन या.
कसली झाडाची काय म्हणते त्याला, पानं पडून येत पडते.
पप्पा अरे फोन घे.
थांब तर, किती फास्ट चाललाय सगळे पुढं. आता तशी मग मोठी झाली असेल. मी पण आता तुम्हाला दाखवलं होतं ना, तर त्याच्यावर नाही आम्ही पण गेलो खाली एकदा दोन वेळा ते चालतं एकटं. आणि हे ना मला मम्मीला काडी न्यायची आहे, पण कधी आता इथून जाताना योग असेल तेव्हा बघू. मम्मीला पण जास्वंद अशी मोठी पाहिजे, ही गुलाबासारखी जास्वंद आहे त्यामुळं. हे अरे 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 का हो
पडलं त्याच्या
आणि टाकताय कसं असं बिचाऱ्याच्या अंगावर पडलं. हा असं कसं टाकताय म्हणलं, बिचाऱ्याच्या अंगावर टाकलं, ओरडत गेलं.
म्हैसराय पुढं म्हैस
बंद कर गेट ते.
उघडच कळलं.
<laughs> म्हणजे घाबरून गेलं का लागलं?
आता एक काय पडलेलं होतं पाठी.
येऊ द्या,
टोक टोक कशी बघायला
आतन कडी लावली.
चल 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 म्हैस बघ. शिंगाव घेऊ दे का म्हैस ना तुला?
नको
काय बसली काय काय
शिंगाव घेऊ का? लय डेंजर आहे. कशी बघते रागाने बघितलं का?
टोक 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 उभारल्यावरती हे असतं.
ते बघ मारेलच म्हणते, एका फाईट मध्ये उडवूनच टाकेल.
नाही तर तीच बायको वय म्हणले असा
शिंगानेच मारत किती, शिंगानेच मारतात म्हणलं म्हशी ते,
हा मग दुसरं काय सांगितलं
डोक्याने ते नाही असं शिंगाने. हे मका वाळून गेली म्हणजे आपली पण अशी झाली असेल की.
हे काय आपलं खाली ह्याच्या मागणी लावली ना थोडी आली काढायला.
हा हा हा
ऊस आहे का ऊस?
खायला.
ऊस कुठून आता खायला? गवत भरपूर वाढले आणि गार गार थंडगार वारा. ऊन नाही त्यामुळे बरं, उन्हात जा वाटत नाही. मग अशी ऊन पडलं होतं, ऊन पडत आहे, थोडं आभाळ येते, उन्हात जा वाटत नाही म्हटलं. आप्पा
पुढे
ते काय आप्पा येते
आता पप्पा फोन धर. पप्पा माझी बडा.
कुठं? इकडचं काढलं काय सगळंच? हे इथलं वरचं.
ते मधलं काढलं की.
अरे हे सगळंच मोकळं केलं काय?
हां, इथं आहे बघ जरा थोडं.
मग ह्यात म्हणजे ह्याच्यामध्येच बघून घ्यायचं काय खायला?
नाही, आता ते पलीकडे दिसते, विहिरीच्या पलीकडे हिरवं दिसतंय ना?
तिकडे जाऊ की ते जरा जरा हिरवं हिरवं दिसतंय का नको?
चल तिथं पहिले बघून ये, मग इकडे चल.
हां
आप्पा दिसले मला.
हां, समोरूनच गेले की.
आप्पा दिसले,
अशी येत होती.
आप्पा घरून आले.
बापरे, इकडं गाडी घेऊन येतात काय आपा?
हा मग.
हे असल्या शेतात चालवल्या गाड्या खराब होतात लगेच. किती प्रॅक्टिस लागते इकडं गाडी यायचं म्हणजे.
बैलाच लागतं प्रॅक्टिस होती ना का चालवून चालू. मला सुद्धा नको वाटतं चालवायला.
असल्या असल्या रस्त्यावर तर
इथं गाडी.
हां, असं असं होतं लगेच ते घरात की पुढे.
आतापर्यंत तुला मम्मी, आतापर्यंत तुला असल्या रस्त्यावर पळवायला पाहिजे गाडी.
हां कोण
तो आता 1, 2, 20, 25.
असली बोरं खायला आवडतात पण कधी लागतात माहिती पण नाही. जानेवारीमध्ये असतात बहुतेक, संक्रांतीच्या वेळेस दिसतात. सगळंच मोरे कामं केले की नाही हे इथलं.
काय येतो ना.
हे बघा, हे सगळं किती मका होते. गेल्या वेळेस दाखवलेले मी इथून दाखवलेली सगळी मका काढून नेली, विकली म्हणजे इथली मका. मी आलते तेव्हा पण दाखवलं होतं, तेव्हा काढतच होते. हां
तिथं काय दुसरं येऊ शकत नाही म्हणून चिमण्या तिकडे बांधल्या.
तो पाणी.
बापरे, पाणी कमी झाले की? आपण आलतो तेव्हा जास्त होतं जरा ना.
इथनं
पाणी पाऊस कमी आहे.
कमी झालं पाणी जरा.
इथनं जातो, इथनं जा पोहायला.
हो पोहायला चला.
पप्पा लहानपणी जात होते की.
पप्पाला कुठे येते का पोहायला विचार.
येते की पोहायला, दादा म्हणले होते मला.
हट, नाही येत, येत नाही पप्पांना पोहायला.
हट.
नाही केलं रे त्यांना पूर्ण शिकायला पाहिजे पण शिकलं नाही.
क्लास कंप्लीट केलं.
एवढं हे घेतो का थोडं?
कडीपत्ता नको आहे, कडीपत्ता घरी कशाला नको आहे, भरपूर कडी ते काय म्हणते डब्बा गच्च भरून आहे, काय करायचं नको, राहू द्या आता आहे तर.
ओके, कसला आहे हिरवागार. थोडा एक तिथे येतो जीवा
शेण पडले खाली.
शेण नाही ते वारुळाचं आहे.
मला काय वाटत नाही, खरंच पडले.
बापरे,
वाचले एकदा बुजले लहानपणी. हिरव्या चिमण्या.
हे पण आपलंच आहे का इथलं? हे पुढचं
हां,
काढायचं आहे ते ना, ते खायलाच ठेवले का काढून खायला? हा ऊन यायला लागलं. एक संची तिथं पाणी पडायला लागले बघ.
असं काही.
चालेल.
खाली बघून.
या आपलीच कणसं आहेत काय?
येस, हे जरा चांगलं दिसतंय हिरवळ इकडं, है ना?
हां, आपण कंस हे व्हायला लागले ना.
वाळायला लागलेत काय?
व्हायला लागले.
आपलेच आहे ना? आपलेच आहे, आपले काय नाही. पप्पा, हे ऐकलंय का?
नाही नाही, कवळी कवळी तोडायची.
मग कुणाच? अरे बॅटरी पडली की.
तर मग अशी आम्ही खाली गेल्यानंतर हा ऊस आणला होता आणि आता मी बाहेर बसून हा लिंबाचा पाला काढला. तुम्हाला लिंबाचा पाला लागायचा आहे. नारळ आणि ह्याच्यात एवढे कणसे काढले बघा. हे बघा, ह्याच्यात एवढी मक्कीची कणीस. तर एवढं सगळं घेतले. संचीचा टिफिन आता सगळं आवरते. किती वाजले आता? 3:15 वाजत गेल्या. त्यांचं चाललंय बाहेरचं झाडून घ्यायचं काम. निघतंय का
थोडं काढलंय वर.
बाळ? तर रेडी पोझिशनमध्येच बसलोय की.
अरे मम्मी, माझ्या जनरेटरचा आवाज बघायचा आहे का?
गाडीत करेल चालू पोरग.
हा, तर मी खिशात आहे, अशी कशी पडणार?
गाडी चालू करशील? अच्छा, ओके.
केलं का? हा तर ना, मी तुम्हाला जनरेटरचा आवाज दाखवू का?
दाखवा.
आम्हाला दूर लाग.
राहू दे, काय तर करून ठेवशील.
D2H smart plus.
D2H Dish TV. हां, नको, राहू द्या, नंतर बघू. टाकतील असं द्या. टाकाय कशासाठी जायचं वर?
केलं का चालू?
चला की हळू
हा तर आपण चाललोय वर,
गच्चीवर. संचितची आता माझी तर काही इच्छा नाही. आता आवरून झाले आमचं सगळं, आता निघणार आहे आम्ही. 3:45 वाजत आलेत आता जवळपास. जायला अर्धा तास लागतोय हळूहळू.
चला वर. फक्त व्हिडिओ हलवू नको.
हो साहेब,
इथं नाही तुला भीती वाटायला लागली
वरून थोडीशी भीती वाटतेच तसं मला.
तरीच ना असं दिसतंय, असं वाटतंय तिथं आयफेल टावर उभा राहिलाय.
मस्त असा व्ह्यू.
ते वर नसेल की वर गच्ची वर गच्ची.
वरून जायचं.
Oh my God.
मधोमध.
हा हा हा, वार खूप जास्त वर लागतंय. हे बघा, एकदम छान.
तिकडे आहे कोर्टी, इकडे आहे पंढरपूर.